हाय, राधे राधे. कसे आहात सगळे? सगळ्यांना असं वाटतं, जेव्हा प्रेग्नन्सीमध्ये 9 महिने बाळ पोटामध्ये असतं, तेव्हाचा काळ हा प्रत्येक स्त्रीसाठी खूप डिफिकल्ट असतो. पण खरं सांगायचं म्हणजे ते तर दिवस खूप चांगले असतात. खरी परीक्षा तर आईची बाळ झाल्यानंतर असतं. आता तुम्ही म्हणणार, असं कसं बरं? चला, तुम्हाला दाखवते. पहा आमच्या घरचा कारनामा कार्टूनचा. थोडासा राग आला तिला, तर बाईनं सगळ्या घराचा पसारा करून ठेवला. आ का ग वेदा, हे पसारा तुम्ही काऊन काढला असा? काय घ्यायला? काय केलं मी ना? कल्ला केला हो का? फेकू नको ना बाई. पाय व कसं झालं व. अरे रे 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 रे, ती श्रीजा म्हणती यांची बेडरूम कशी झालेली आहे. सगळा पसारा पाडला, बास्केटमध्ये कपडे काढले वेदून. वेदू गुडगल नाही म्हणते ते. पाव, उठ, चाल वीर, चाल तू साईडला होय, मला कपडे भरू त्यामध्ये. वीर चाल ना. काऊन नाही भरायचे? इकडे बघ ना, काऊन नाही का भरायचे कपडे? का काऊन? ते पाहिलं पसारा चांगला दिसते का आपल्या घरामध्ये? पाय व वेदू, काढू दे मा. उठ मा, चल फेक. उठ बा, उठ. काऊन नाही करत? करू दे मा मला. आपलं जायचं नाही का मग वर वर आपण जाऊ टेरेसवर गच्चीवर कपडे धुवायचं. भर दे यामध्ये, भर ना कपडे. हे काऊन काढलं तू? हे गादीवरचं काऊन काढलं? बेडशीट काऊन काढली मग? हे उशा काऊन फेकल्या अशा?
अरे तिलाच ते म्हणते बरोबर राहून पाहिजे म्हणते.
हो ग, हो ग. वेदू, तुला काय पाहिजे बाई? तुला काय पाहिजे सांग ना. उठ ना, उठ ना. काऊन नाही उठत? अरे पसारा करू दे ना बरोबर मला. उठ ना, मी झपके देऊ का तुला? तिला राग येते ना, राग आला की असंच करते रिकामे कामात. ते मॅट आहे ना ते, गुडगल नाही ते आपली. फक्त आपली गौरी गुडगल आहे, वीर गुडबॉय आहे. हे गुडगल, श्रीजा पण गुडगल आहे. हे गुडगल नाही वेदा. त्यातलं बी काढू नको ना, त्यातलं बी काढू नको ना. आता काय करतो तू? हा, कोणा मारलं तुला? हो, तुला कोणा मारलं? देत नाही हो का? मी चालली ना पप्पासोबत बाहेर मार्केटमध्ये. मी देत नाही तुला काही खायला.
काय ते?
ते वापरायचे आहे आता.
सरा का, चल चल, तू माझी पोरगी नाही तर आजपासून कट्टी आपल्या दोघीची. माझी गौरीच माझी बाबाई आहे, गुडगल आहे. तू काय माझं ऐकत नाही काही. ते पसारा उचल, जा उचल लवकर, जाय उचल पसारा उचल. तुला कसा काढला पसारा तो उचल. मी कल्ला काऊन केला तुला? मी तुला कल्ला काऊन केला? काऊन कल्ला केला सांग ना. आ सांग ना, मी काऊन कल्ला केला? काय करता आता? हो का? खुर्ची मारते मला तू? हो का? लागते ना ते. तुला शाळेत टाकायचं नाही ना? तुला शाळेमध्ये टाकायचं नाही. तू गुडगल नाहीये. गौरी माझी गुडगल, ती शाळेमध्ये गेली, मस्त मस्तपैकी अभ्यास करतं, मम्माचं ऐकते सगळं ते.
मी बी अभ्यास करतो.
हा, वीर पण अभ्यास करते. मस्त नाही करायचं ना. सोड ना ते, सोड ते लवकर. सरक, मला आवरू दे. चालली का तू? आई, आईवर गच्चीवर आहे.
बुद्धी पाय, बुद्धी पाय.
आई गच्चीवर आहे, आई गच्चीवर आहे. असं नाही करायचं ना. आई गच्चीवर आहे, जाय आईकडे जाय. होय, लवकर वर जाय, आईकडे चालली जाय. बघितलं असलच, एवढंसा जीव नाही, पहा पसारा कसा.